नवरात्र चालू होणार आहे, सगळीकडे गरब्याचं वातावरण. पण तुम्हाला खरंच माहीत आहे का या 9 दिवसांचं खऱ्या अर्थाने काय महत्त्व आहे? हे फक्त उपवासाचे दिवस नाहीत. आज आपण समजून घेणार आहोत संपूर्ण नवरात्राचं धार्मिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व. आपल्या संस्कृतीत अनेक सण उत्सव साजरे होतात, पण नवरात्र हे त्यापैकी एक विशेष सण आहे. अश्विन महिन्यातील प्रतिपदेपासून विजयादशमीपर्यंतचा काळ नवरात्र हा केवळ धार्मिक सण नव्हता, तो एक होता कृषीविषयक लोकोत्सव. शेतकरी पावसाळ्यानंतर घरात आलेल्या पहिल्या पिकानंतर देवीला धन्यवाद म्हणून हा सण साजरा करायचे. आजही घटस्थापनेच्या दिवशी घरात 9 धान्यांची पेरणी केली जाते आणि दसऱ्याला त्याचे अंकुर उपटून देवीला अर्पण केले जातात. हीच आपली कृषी संस्कृती आणि श्रद्धा यांचं सुंदर मिश्रण आहे. या 9 दिवसात देवीचे 9 रूप पूजले जातात. प्रत्येक दिवशी एक विशिष्ट रूप, विशिष्ट ऊर्जा आणि त्याचा विशिष्ट अर्थ. प्रत्येक दिवशी देवीचं कोणतं रूप पूजले जाते आणि त्यासाठी कोणता मंत्र म्हणावा हे वर दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. या 9 रूपांची पूजा म्हणजे देवीचं आपल्या घरात 9 दिवसांचं मंगलमय वास्तव्य. हे वास्तव्य पूजायचं कसं? उपवास, व्रत आणि संकल्पाच्या माध्यमातून. नवरात्रीत काही लोक एकभुक्त राहतात, काही जण पूर्ण 9 दिवस अनवाणी राहतात, तर काही फक्त सप्तमी, अष्टमी आणि नवमी हे 3 दिवस उपवास करत देवीची सेवा करतात. हे नियम श्रद्धेप्रमाणे आहेत, पण भक्तिभाव मात्र एक समान असतो. कुमारिका पूजन हा नवरात्रीतील एक फारच भाविक आणि महत्त्वाचा भाग आहे. 2 ते 10 वर्षाच्या मुलींचं पूजन केलं जातं. त्यांच्या वयानुसार त्या देवीच्या रूपाशी संबंधित असतात. जसं 3 वर्षाची त्रिमूर्ती, 6 वर्षाची कालिका, 9 वर्षाची दुर्गा आणि 10 वर्षाची सुभद्रा. या पूजनामागे फक्त परंपरा नाही, तर स्त्री शक्तीचा सन्मान आहे आणि असं मानलं जातं की यामुळे दुःख, दारिद्र्य आणि संकटांचा नाश होतो. कन्यापूजनची संपूर्ण माहिती तुम्ही वर दिलेल्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. दिवशी हवन, ब्राह्मण भोजन, कुमारिका भोजन आणि दान यांचं विशेष महत्त्व आहे. ज्यांना 9 दिवस उपवास शक्य नाही त्यांनी फक्त सप्तमी, अष्टमी आणि नवमी उपवास करूनही पूर्ण फळ प्राप्त करू शकतात असं मानले जाते. देवी भागवत पुराणात सांगितलं जाते की हे व्रत धन, संपत्ती, आरोग्य, ज्ञान, राज्य आणि मोक्ष सुद्धा प्रदान करू शकते. विद्येचे देवता असो किंवा आरोग्य हवं असेल किंवा आर्थिक अडचणीतून बाहेर यायचं असेल तर या नवरात्रात व्रताचा प्रभाव सर्वांवर होतो. तर मित्रांनो, नवरात्र हा फक्त एक उत्सव नाही, तो आहे श्रद्धा, भक्ती आणि स्त्री शक्तीचा जागर. या 9 दिवसात आपण जितकं आंतरिक शुद्धीकरण करू तितकंच बाह्य आयुष्यही मंगलमय होईल. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलला. अशाच काही आपल्या सांस्कृतिक सणांबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.